नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा काँग्रेस भवन हॉल, पनवेल येथे संपन्न झाली. ज्येष्ठ समाजबंधू श्री ब पांडुरंग भागीवंत यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. या सोहळ्याला समाज बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यक्रमात दहावी, बारावी, डिप्लोमा व एम बी बी एस डिग्री झालेल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले व नवीन कार्यकारी मंडळ तयार करण्यात आले. मागील पाच वर्षाच्या कार्यकालात अध्यक्ष राजेंद्र पायरे यांच्याकडून समाज बांधवांना मोलाचे सहकार्य झाले. जेणेकरून अध्यक्ष या नात्यातून नाही तर स्वतःच्या घरचं काम करतो या दृष्टिकोनातून त्यांचे काम असायचे. त्यामुळे नवीन कार्यकारिणीला सुद्धा जेवढं सहकार्य करता येईल तेवढे सहकार्य करीन असं त्यांच्याकडून सांगण्यात आले.
नमस्कार. आज आपल्या हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळ पनवेलची नववी वार्षिक सर्वसाधारण सभा काँग्रेस भवन सभागृह, पनवेल या ठिकाणी संपन्न झालेली आहे. जवळजवळ दोन हजार बाराला या मंडळाचं कार्य सुरू झालं आणि दोन हजार चौदा रोजी मंडळ रजिस्ट्रेशन झालं आणि त्या दिवसापासून ते आजपर्यंत जवळजवळ दहा वर्ष झाली. मंडळाच्या माध्यमातून पदाधिकारी विविध निवडले गेले आणि माझी दोन हजार एकोणीस जून ते जून दोन हजार चोवीस या कालखंडाकरता पाच वर्ष अध्यक्ष म्हणून माझी निवड केली गेली. आणि या कालखंडामध्ये मी कार्य करत असताना माझ्या कमिटीतील माझे कार्याध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, खजिनदार असतील आणि सर्व सदस्य यांनी खूप मला मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी विविध प्रकारचे विविध उपक्रम, समाजोपयोगी विविध उपक्रम राबवू शकलो. त्याच्यामध्ये आम्ही मंडळाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असतील, वह्या वाटपाचा कार्यक्रम, बूट वाटपाचा कार्यक्रम, तसेच अनाथ आश्रमामध्ये जाऊन आम्ही अनाथ मुलांना त्या ठिकाणी कपडे आणि धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम केलं. तसेच करोना काळामध्ये सुद्धा विविध कुटुंबामध्ये जाऊन आदिवासी कुटुंबांना आम्ही धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम आमच्या मंडळाच्या माध्यमातून केलेला होता. आणि खरोखर ते कार्य करत असताना जी परिस्थिती उद्भवली होती, त्या परिस्थितीला सामोरे जात असताना जे होणारी हाल अपेष्टा गरिबांच्या प्रत्यक्षपणे आम्ही जवळून पाहिल्या. आणि त्यावेळेला आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष श्री संतोष जाधव, आमचे मार्गदर्शक पांडुरंग भाग्यवंत आणि सर्व सदस्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या परिवारांना साथ देण्याचं काम केलं आणि खूप आनंद त्यावेळेला आम्हाला वाटला. आणि असं करत असताना आम्ही धामणी शाळेमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांना ड्रमसेटचं वाटप केलं, काही शाळांमध्ये खेळाचं साहित्य वाटप केलं, वह्या वाटपाचा कार्यक्रम केलं आणि निधी जमवण्यासाठी आम्ही क्रिकेटच्या मॅचेसचं सुद्धा आयोजन केलं. दोन वेळेला वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहामध्ये नाटकांचं आयोजन केलं.
घरोघरी जाऊन वार्षिक वर्गणी, सभासद वर्गणी जमा करून आजपर्यंत जवळजवळ आम्ही एकोणतीस लाखाच्या वर निधी हा समाजाचा जमा केलेला आहे. आणि हे उपक्रम राबवत असताना आम्ही समाजातून जमा केलेली वर्गणी ही खर्च न करता कोणताही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमासाठी जी कमिटी ती मेंबर होते त्या मेंबरनी काही वेळेला पाच हजार रुपये, दोन हजार रुपये, हजार रुपये जशी रक्कम लागेल ती रक्कम काढून ते कार्यक्रम आम्ही राबवले आणि जो निधी शिल्लक राहिला तो निधी मंडळामध्ये जमा केला. म्हणजे मंडळाचा पैसा खर्च न करताना सर्व उपक्रम राबवले आणि त्याचमुळे आज आमच्या मंडळामध्ये एकोणतीस लाखाच्या वर आम्ही त्या निधी जमा करू शकलो. हे खरोखर माझ्या मंडळातील सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य यांचं यश म्हणावे लागेल. आणि आज या पदावरून पायउतार होत असताना कुठेतरी वाईट वाटते, कारण एवढं मंडळाचं कार्य चालू असताना आज माझा कार्यकाळ संप संपत आहे. परंतु हा नीतीचा भाग आहे. आपल्या पाच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर ती जागा आपण खाली खाली करावी आणि या मंडळात कार्यरत असणारे जे कामसू पदाधिकारी आहेत त्यांना संधी मिळावी आणि त्यांच्या हातून सुद्धा समाज उपयोगी विविध कार्य व्हावेत म्हणून आज या ठिकाणी माझ्या मंडळाचे माझे सहकारी, मंडळाचे माजी उपाध्यक्ष श्री संतोष आत्माराम जाधव यांची सर्वानुमते जून चोवीस ते जून एकोणतीस या कालावधीसाठी पाच वर्षासाठी त्यांची निवड केली. आणि खरोखर अतिशय आनंद या गोष्टीचा वाटत आहे की काम करणारी व्यक्ती, या पदाला न्याय देणारी व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे. आणि खरोखर मी संतोष जाधव माझ्या समोर बसलेले आहेत, त्यांना मी पुढील काळासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला माझी गरज लागेल मी त्यावेळेला नक्की तुमच्यासाठी, आपल्या मंडळासाठी धावून येईन अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि तुमच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. मी संतोष जाधव यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत ठिकाणी व्यक्त करावे.
नमस्कार, मी संतोष आत्माराम जाधव, माजी अध्यक्ष म्हणून पनवेल तालुका हिंदू लोहार समाज आज अध्यक्ष सर्व समाज बांधवांचे आभार मानतो. आणि आमचा जो आत्तापर्यंत जी आमची वाटचाल सुरू आहे त्याप्रमाणेच यापुढे देखील आम्ही जे कार्यक्रम, न- विविध कार्यक्रम सामाजिक म्हणा, राजकीय म्हणा, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि माझी जी निवड केलेली आहे जून दोन हजार चोवीस ते जून एकोणतीसपर्यंत या पाच वर्षाच्या कालावधीत जास्तीत जास्त कार्यक्रम आणि आमचा जो मंडळ आहे ते आणखीन कसं उभारी घेईल ह्याला प्रयत्न करू. आणि त्याला मला सगळ्या सहकाऱ्यांची साथ जशी यापूर्वी त्यांनी दिले त्याप्रमाणे मिळेल अशी मी आशा बाळगतो. आणि समाज हा आमचा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
आज या ठिकाणी नवनिर्वाचित अध्यक्ष संतोषजी जाधव यांची आज निवड झाली. राजेंद्र पायरे यांनी अध्यक्षपदाचा कार्यकाल चांगल्या प्रकारे करून दाखवला आणि त्यांनी त्यांच्या पदाचा स्वीकार करण्यास संतोष जाधव यांना सहकार्य केला आणि त्यांनी तो पदभार स्वीकारला. खूप अतिशय प्रगतिशील काम पायरे यांनी केला का समाजाला कुठलीही उणीव भासून दिली नाही आमच्या. आणि समाजाने कोणीही जरी काही बोललं आणि काही सांगितलं तरी त्याच्याकडे लक्ष न देता त्यांनी कामाकडे लक्ष देऊन पूर्ण समाजासाठी पूर्ण वेळ दिला. त्यांचा शिक्षक पेशा असून त्यांनी त्यांची शाळा सांभाळून समाजाचा कार्य खूप चांगल्या पद्धतीने केला. खरोखर त्यांची क्षणोक्षणी ते जरी कमिटीत असले तरी कार्याची आठवण येणार आहे आणि संतोष भाऊ त्यांच्या साथीला आहेतच. ते काय पूर्वीपासून त्यांचे सहकार्यच आहेत, चांगल्या पद्धतीने काम करायचे दोघेही. ते अध्यक्ष होते तरी हे करायचे, हे अध्यक्ष झाले तरी ते करतील याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सतत त्यांच्या पाठीशी आहे. मला पुनश्च एकदा संधी दिली कार्याध्यक्षाची, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचा आणि नवनिर्वाचित कमिटीचा आभारी आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
पहिलं हिंदू लोहार समाजाचे पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून संतोष जाधव यांची निवड झाली, त्याकरता त्यांचं खूप खूप अभिनंदन. संतोष जाधव हा माझा बालपणीचा मित्र आणि तो आज या समाजाचं नेतृत्व करतो हे पाहिल्यानंतर मला खरंच खूप आनंद होतोय. म्हणजे आपण जर महाराष्ट्राचा भौगोलिक विचार केला तर बारा बलुतेदारांची जी प्रथा होती त्या बारा बलुतेदारांमध्ये लोहार समाज हा एक महत्त्वाचा घटक मानला जायचा. पण लोहार समाजा समाज हा तसा उपेक्षितच होता. पण खऱ्या अर्थानं पांडुरंग भाग्यवंत असतील किंवा राजेंद्र पायरे असतील, जे माजी अध्यक्ष आहेत, आता मावळते अध्यक्ष आहेत, यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, त्यांच्या जोडीला संतोष जाधवनी काम केलं. हे काम करत असताना समाजाचा उत्कर्ष कसा होईल, वेळप्रसंगी स्वतःच्या खिशाला झीज देऊन त्यांनी समाजासाठी काम केलं, म्हणून आज समाज प्रगतीपथाकडे जातोय. मला असं वाटतं की यासारखं सुचिन्ह काही असू शकत नाही. नजीकच्या भविष्य काळामध्ये लोहार समाज हा सगळ्या समाजाचा अग्रणी असेल याची मला खात्री आहे. आणि मी या निमित्तानं संतोष जाधव, त्याचबरोबर पांडुरंग भाग्यवंत आणि त्यांच्या सगळ्याच कमिटीला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि भविष्यात त्यांना ज्या ज्या क्षणी माझी गरज भासेल त्या त्या क्षणी त्यांनी मला केव्हाही आवाज द्यावा, मी त्यांच्या सहकार्यासाठी निश्चितपणे हजर राहीन. धन्यवाद.
खरोखर विशेष सांगायला अतिशय अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो की आमच्या लोहार समाजातील उसरली गावातील आमचे भाऊ भाऊबंद समाज बांधव शशिकांत दळवी यांच्या रायगड भूमी या चॅनलच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यक्रमांचं प्रक्षेपण केलं जातं आणि खरोखर त्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देण्याचं काम आमचे शशिकांत दळवी उसरली हे चॅनलच्या माध्यमातून करत असतात. मी रायगड भूमी या चॅनलचं खरोखर समाजाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि असंच सहकार्य यापुढे सुद्धा आपलं राहील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपणा सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.